बाई मोनू, येल होता इतला दिवस जाय ना, कता दिवस चालना ग्यात माहीत बी पडणं नाही.
खरं शे व माय, मन बासान ते वीस दिन जायना येल होतात, पण जरासं बी वन नाही. कसा उन्हात नाही कसा नाही आणि कता या वीस दिन चालना ग्यात. आई तर आठवणच राही जाई माय माले. हो ना, सोनू दादा ते सुट्टीमध्ये येतात तर खूप मजा येते, खूप एन्जॉय करतात आणि खूप खेळतात, खूप मस्ती करतात. आता ते उद्या चालले जातील, मला करमणार नाही.
बाई खरं शे गड्या सोनू. बाई तू ना ती रोज पातलं इतली मजा ई राहीन ती. चला तर तू काल दी चालना जाशी तीन बाई ना आता दोन चार दिन अजिबात गमाव नाही भो. आहे ना, काय सांगे बुवा ते राय जाय रे एक दोन दिन.
दख व माय, सासरवाडना मायक मन बासाले आडिंग जावानं रडू रायना.
कार बो सोनू, रडू राय ना तुले? अरे बो शाळा खोली घ्यात नाही तर तुला आको राहू देतं माणूस.
नाही व माय, नाही तर मन बासाले मन चांगलं चांगलं खावाडेल नाही यादी रायनी वई, म्हणून मन बासा रडी रायना वई. का हो बासा, बरोबर आहे ना? नाही. काय पण बोलते आई तू. सोनू दादाला आहे ना तुझं जेवण वगैरे खाऊ घालायची नी आठवण येते. सोनू दादाला आहे ना माझ्यासोबत खेळत होता ना, त्याची आठवण येते ना सोनू दादा? नाही.
अरे भो, तुम्ही बंद करा रे, त्याला कोणी याद यावं नाही, त्याला फक्त मनी यादी. बाई ना आम्ही महिना जाय ना कोठे संगे गवत नाही, कोठे फिरायला घेवत नाही, कोणतीच अशी जागा राहील नाही जटे आम्ही फिरणू नाही होणार. म्हणून त्याला ती गोष्ट नाही आठवणी राहिनी होई. खावाले संगे, हागाले संगे, अंग धवाले संगे, फिराले संगे, वावरमा संगे, आता नाही तथा ती जत्रा ही जत्रा, सगळ्या ठिकाणी आम्ही संगेच होतो, म्हणून त्याला मनी यादी राहिनी जास्त. कार बो सोनू?
नाही, मला ते बी नाही जे.
अरे तुम्ही सगळा जण गुपचूप राहा. सोनूले फक्त त्यांना मामानी यादी. मी त्याले कपडा लत्ता बूट चप्पल वगैरे सगळं ली दिलं, आको त्याले पैसा बी दी राहिनू, म्हणून त्याले त्याला मामानी यादी, बाकी कोणी यादी हो नाही. मन बासाले मनी यादी. कार बासा?
नाही, ते पण नाही.
मग कार बो, मनी याद नाही तुले, दीदीनी याद नाही, मम्मीनी याद नाही, पप्पानी याद नाही, मग तुले याद कोणी राही नाही, लडू का ब ई राय ना मग तुले?
माले लडू असं रायना, माले शाळामा जावानं दुःख लागी रायना, यानमुळे लडू रायना.
ओ तुनी बय ना तमाशा. ओ नाना, अरे तिनी बय ना शाळा उघडी गई रे, शिलक ना पडी तुले तटे शाळामा. बय ना कथा तो तुन बाप बोळ्याता तीन बय ना डिनकली सन जी ना तुले माराले.